महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ बनलं, मंत्र्यांचा शपथविधी होऊन मला वाटतं 1.5 महिना झाला आणि पालकमंत्री कोणाला कुठे नेमायचं, म्हणजे कोणत्या चोराला कोणता इलाका लुटण्यासाठी द्यायचा याचं मात्र जरा उशीर झाला, 1 महिना. म्हणून थोडं चेवचेव सुरू झाली, कालवा कालव सुरू झाली. मला जळगाव पाहिजे का नाशिक पाहिजे का औरंगाबाद पाहिजे, मग मलेदा कुठे जास्त मिळतो. तर पालकमंत्री हे पद जे आहे ते मिळवण्यासाठी एवढा खटाटोप का बरं? म्हणजे आता दादा भुसेचा बी रुसवा फुगवा, त्या कोणतो त्या रायगडवाल्याचा बी रुसवा फुगवा, काय त्याचं नाव ते गोगावले, तिकडे मुंडे भाऊ बहिणींचाही रुसवा फुगवा. असं का चाललंय? हे काही सेवेसाठी चाललंय का? नाही हो. याला म्हणतात सरकार मान्य लुटमारीचा परवाना. पालकमंत्री हा एका जिल्ह्याचा मुख्यमंत्री असतो आणि त्याच्या अध्यक्षतेखाली जिल्हा विकास नियोजन समिती काम करते. ती खरं म्हणजे त्या जिल्ह्याला मिळालेला कर आणि त्यातून मिळाला सरकारच्या माध्यमातून अर्थ खात्यातून मिळाला निधी याचं योग्य मार्गाने स्थानिक स्तरावर विचार करून वितरण करण्याचा अधिकार त्या नियोजन समितीला असतो. पण त्यात नियोजन समिती नाही राहिली, विकास समिती नाही राहिली, त्यात चोर समिती झालेली आहे. आणि या चोर समितीच्या अध्यक्ष होण्यासाठी अनेक मंत्र्यांनी आपली लाईन लावलेली आहे. आता हे काही लपून राहिलेलं आहे का? फडणवीस म्हणतील का हो तुम्ही असं काय विचार करता आमच्याविषयी? अरे विचार काय करता, तुमची कृती तशी आहे. एकनाथ शिंदे म्हणतील का हो आम्ही काही चोर आहेत का? अरे तुम्ही ते करता ते तर चोर म्हणणं काय गरजच आहे तुम्हाला. उद्धव ठाकरे म्हणतील मग आम्हाला तुम्ही चोर समजता का? अरे आम्ही कशाला समजू, तुम्ही प्रत्यक्ष कृतीतूनच सिद्ध करून दाखवतायत. का का असं चाललेलं आहे? प्रत्येक जिल्ह्याला एका वर्षामध्ये किमान 5-6 हजार कोटीचा निधी येतो आणि सगळाच निधी हा त्या DPDCच्या माध्यमातूनच खर्च होतो आणि तिथं अध्यक्ष पालकमंत्री आणि सचिव त्या जिल्ह्याचा कलेक्टर असतो. बस पालकमंत्र्याला तुम्ही कबूल करा 10%, 15%, 20% आणि पाहिजे तोच निधी मिळवा आणि तो काम करा अथवा नको करा, त्याची जबाबदारी पालकमंत्र्याची असते. आणि त्याच्यात एकटा पालकमंत्री नसतो, आपले ते UPSC झालेले कलेक्टरसुद्धा याच्यात सहभागी असतात. मला तरी वाटतं की जळगाव जिल्ह्यात, धुळे जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात, जवळपास औरंगाबाद वगैरे, अमरावती, अकोला, बुलढाणा असा काही कोणी प्रामाणिक कलेक्टर सापडला नाही की त्याने पालकमंत्रीच्या चोरीला, आमदाराच्या चोरीला विरोध केला असेल आणि जाहीर केलं असेल आणि म्हटलं असेल, मंत्री महोदय, मी तुमच्या या चोरीला, भ्रष्टाचाराला संमती देणार नाही, मी याचा अहवाल मुख्यमंत्री आणि राज्यपालाला पाठवील, वित्त आयोगाला पाठवील, असं कधीच घडलेलं नाही. म्हणजेच काय, आम्ही ज्याला साहेब साहेब म्हणतो, ज्याला जिल्हाधिकारी म्हणतो, त्याला डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणतो, आणि तो माणूससुद्धा या चोरीमध्ये सहभागी झालेला असतो. बरं, हा जो टक्केवारीचा दर आहे हा प्रत्येक जिल्ह्यावर वेगळा वेगळा असतो. कुठे 10%, कुठे 15%, कुठे 25%. मला माहिती आहे की धुळे जिल्ह्यात याचा दर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 25%पर्यंत पोचला होता. कोणीही यावं, 25% पालकमंत्रीला द्यावं, निधी घेऊन जावा, काय काम करायची गरज नाही, कोणी विचारपूस करायची गरज नाही. तुमचे सगळे वर्क ऑर्डरपासून कंप्लिशन सर्टिफिकेटची जबाबदारी सुद्धा पालकमंत्र्याची राहील. No will take the objection. आणि याच्यात मग सगळे चोर सामील असतात. आणि याच्यात तर फक्त कलेक्टरच नसतो, ते दुसरे जे आमदार खासदार असतात ना ते सुद्धा सामील असतात. तुम्ही म्हणता का हो, हे बाकी काँग्रेसचे असतील, कोणी शिवसेनेचे असतील, कोणी अपक्षी असतील, काय नाही काय नाही, हे सगळे चोर त्याच्यात सहभागी असतात. माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला कोरोना काळात भ्रष्टाचार झाला, गुलाबराव पाटलांनी केला, त्यावेळेला शिरीष चौधरी काँग्रेसचे होते, त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता.